नव्वदच्या दशकात आपल्या अभिनयाने अनेक तरुणांना भुरळ घालणाऱ्या अभिनेत्री म्हणजे निशिगंधा वाड. आजही त्या अनेक चित्रपट व मालिकांमधून आपल्या भेटीला येतात. अभिनयाची उत्तम जाण त्यांना आहेच, पण त्यासोबतच सामाजिक बांधिलकी जपत अनेक मुलांना दत्तक घेत त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर त्यांनी उभं केलं आहे. निशिगंधा वाड यांनी दुर्गा झाली गौरी या नाटकातून मराठी सृष्टीत पदार्पण केलं. त्यानंतर शेजारी शेजारी अशी ही ज्ञानेश्वरी, एकापेक्षा एक, प्रतिकार, बाळा जोजो रे, वाजवा रे वाजवा, नवरा माझ्या मुठीत गं, सासर माहेर अशा आणि कित्येक चित्रपटांमधून त्यांनी आपल्या उत्तम अभिनयाची छाप सोडली आहे. निशिगंधा वाड या केवळ अभिनेत्रीच नाहीत तर लेखिकासुद्धा आहेत. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत मराठीतील सगळ्याच आघाडीच्या अभिनेत्यासोबत काम देखील केलं आहे. निशिगंधा वाड या गेल्या अनेक वर्षापासून अभिनय क्षेत्रात काम करत असल्या तरी त्यांच्या खाजगी आयुष्याविषयी खूपच कमी लोकांना माहिती आहे. तर मंडळी, एवढ्या सुंदर, हुशार, कर्तृत्ववान अशा मुलीची आई कोण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर निशिगंधा वाड यांच्या आईचे नाव डॉक्टर विजया वाड आहे. त्या एक उत्तम कथाकार, कादंबरीकार, बालसाहित्यकार, ललित लेखक सुद्धा आहेत. तसेच शिक्षिका देखील आहेत. त्यांनी आपले उच्च शिक्षण मुंबई येथे घेतले. विजयाताई यांना लहानपणापासूनच वाचनाची खूप आवड होती. त्यातूनच लेखनाचा संस्कार होत गेला आणि शिक्षिकेची नोकरी मिळाल्यामुळे या दोन्हींना अधिक वाव मिळत गेला. विक्रोळी येथे त्यांनी शिक्षिका ते प्राचार्य अशी जबाबदारीची पदे भूषवली. जशी मुलगी अंध गरीब मुलींना दत्तक घेऊन त्यांना त्यांच्या पायावर उभे करते, हा संस्कार त्यांना त्यांच्या आईकडूनच मिळाला आहे. तसेच विजया वाड यांनी कादंबरी, कथा, कविता, चरित्र, प्रवासवर्णन अशा विविध आकृतिबंधात लेखन केले असून अभोगी, अक्षांश, रेखांश, त्रिदल इत्यादी कादंबऱ्या त्यांच्या नावावर आहेत. ऋणानुबंध, अवेळ, गुजगोष्टी हे त्यांचे काही गाजलेले कथासंग्रह आहेत. तर मंडळी, तुम्हाला सर्व गुण संपन्न, संस्कारिक, आपली नाती जपणारी आणि आत्तासुद्धा सर्व तरुणींना मागे पाडणारी अशी निशिगंधा वाड यांची बहीणसुद्धा त्यांच्याचसारखी सुंदर आणि हुशार आहे. तर मंडळी, निशिगंधा वाड यांच्या बहिणीचे नाव डॉक्टर प्राजक्ता वाड असं आहे. त्या जास्त सोशल मीडियावर सक्रिय नाहीत.
शिवाय त्या अभिनय क्षेत्रात कार्यरत नाहीत, त्यामुळे त्यांचे फोटो जास्त प्रमाणात पाहावयास मिळत नाहीत. तर मंडळी, निशिगंधा वाड यांची संपूर्ण माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.